काँग्रेस पक्षाच्या नेते आणि कार्यकर्ते यांच्या बलिदान आणि कष्टातून देशाला स्वातंत्र्य मिळाले. महात्मा गांधी, पंडित नेहरू, मौलाना आझाद, सरदार पटेल, नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक आणि असंख्य काँग्रेस नेते आणि कार्यकर्ते यांच्या त्यागातून मिळालेलं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आपण सर्व भारतीय बांधव आहोत, ही भावना प्रबळ करूया. धर्मनिरपेक्षतेने भारताचा काँग्रेसने चौफेर विकास केलेला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र भारतासाठी संविधान निर्माण केले आणि त्यामुळे मोठ्या दिमाखात भारत प्रजासत्ताक बनला. संविधानामुळे देशाचे स्वातंत्र्य, लोकशाही आणि अखंडता टिकली आहे. स्वातंत्र्य दिन हा आपल्या स्वातंत्र्याचा आणि लोकशाहीचा उत्सव आहे. आपण सर्व भारतीय आहोत. देशातील शेवटच्या घटकापर्यंत स्वातंत्र्य आणि संविधानाचे लाभ पोहोचले पाहिजेत. राजकीय, आर्थिक आणि सामाजिक न्याय हे संविधानाच्या केंद्रस्थानी आहेत. सर्व नागरिकांना मिळा जे हवे ते मिळालेच पाहिजे आणि ते नागरिकांना मिळवून देण्यासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांनी केलं आहे. सांगली जिल्हा शहर आणि ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजवंदन कार्यक्रमात ते बोलत होते. काँग्रेस भवन आणि स्टेशन चौकात महात्मा गांधी पुतळ्याजवळ पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी वंदे मातरम, राष्ट्रगीत आणि ध्वजगीत गायन झालं. शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते तिरंगा फडकवून ध्वजारोहण करण्यात आलं. अनिल मोहिते यांना सांगली शहर जिल्हा काँग्रेस सेवा दल कार्याध्यक्ष म्हणून पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते निवडीचं पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शैलजा भाभी पाटील, प्राध्यापक सिकंदर जमादार, रामचंद्र पवार, अजित ढोले, प्रकाश जगताप, सचिन चव्हाण, अशोकराव मालवणकर, प्राध्यापक एन डी बिरनाळे, मालन मोहिते, अरुण पळसुले, बाबागंडा पाटील, पैगंबर शेख, मौलाली वंटमुरे, अनिल मोहिते, डी पी बनसोडे, मौला वंटमुरे, प्रशांत देशमुख, दीक्षित कुमार आणि भारती भगत, इरफान मुल्ला, विठ्ठलराव काळे, बाबागौंड पाटील, हनुमंत यादव, विश्वास यादव, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, अरीफ मालगावे, राजेंद्र कांबळे, गणेश काकडे, सौ सीमा कुलकर्णी, शमशाद आणि शहनाज नायकवाडी, मीना शिंदे, गणेश वाघमारे, लालसाब तांबोळी, याकूब मनेर, शैलेश पिराळे, गणेश काकडे, प्रकाश माने, सुरेश गायकवाड, नंदा कोलप, सरोज बर्गे, शमा अत्तार, रामसिंग परदेशी, इसाक मुल्ला, रफिक शेख, इब्राहिम पठाण, शिवाजी सावंत, विवेक अंकलीकर, विठ्ठलराव साठे, सुशांत नलवडे, गुलाबराव भोसले, तुकाराम बगाडे, महेश भंडारे इत्यादी मान्यवर आणि काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.